पत्रकार सुरक्षा समितीचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त तुळशी, पुदिना व गुलाब पुष्पांचा हार घालून जिल्हाध्यक्ष राम हुंडारे यांच्या हस्ते सत्कार. पत्रकारिता एक वसा, चळवळ, ध्यास समजून गेले अनेक वर्षापासून सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रशासन दरबारात आवाज उठवणाऱ्या साप्ताहिक ठिणगीचे संपादक, त्याचबरोबर पत्रकारांच्या अडचणीत धावून जाणारे पत्रकार सुरक्षा समितीचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नांवर वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रकार करत असलेले कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर येथे पत्रकार सुरक्षा समिती वतीने पुष्पहार, पुष्पगुच्छ, शाल देऊन जिल्हाध्यक्ष राम हुंडारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार, मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस गणेश कारंडे, जिल्हा सचिव अंबादास गज्जम, सोलापूर शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी BS, कार्यकारी शहर अध्यक्ष वसीम राजा बागवान, कार्याध्यक्ष राजू वग्गू, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, सचिव अरुण सेडगिद्दी, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, राजाभाऊ पवार, रमेश अपराध, कबीर तांडुरे, दैनिक अबतकचे संपादक प्रसाद जगताप इत्यादी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रकारांच्या प्रत्येक अडचणीत धावून जाऊन त्यांना सर्वतोपरी मदत करणे, पत्रकारांच्या अडचणीच्या बाबतीत नेहमीच दक्ष आणि सजग राहणारे पत्रकार सुरक्षा समितीचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष आदरणीय रामचंद्र सरवदे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा आज वाढदिवस पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आपण साजरा करीत आहोत. पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राम हुंडारे यांना विनंती करतो, त्यांनी रामभाऊ सरवदे यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा, सत्कार करावा.
महाराष्ट्र राज्य पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार साहेब, जिल्हाध्यक्ष हुंडारे साहेब, त्यानंतर आमचे सर्व पदाधिकारी आणि पत्रकार सुरक्षा समितीला सहकार्य करणारे मित्र सर्व एकमताने एकत्र येऊन पवार साहेबांच्या हाकेला मान देऊन सर्व पत्रकार वेळेवर येऊन जे काम करत आहेत, आज मी रामचंद्र सरवदे, प्रदेशाध्यक्ष, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समितीचा अध्यक्ष म्हणून माननीय पवार साहेब आणि सर्व पत्रकार सुरक्षा समितीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी माझा आज या सोलापूर या ठिकाणी सत्कार केला. त्याबद्दल सर्व पत्रकार सुरक्षा समितीच्या पदाधिकारी, सदस्यांचं सर्वांचं मी आभार मानतो. आणि असेच सर्व पत्रकार एकत्र येऊन, मी असेल आणि कोणाचाही असेल, पवार साहेबाचं तर काम कायमच आहे की कोणाचाही वाढदिवस असेल तर ते वाढदिवस साजरा करतातच, अधिकारी असो, सदस्य असो, नाहीतर प्रतिनिधी असो. तर अशाच पद्धतीनं सर्वांचा आपल्या पत्रकार सुरक्षा समितीच्या असाच ही प्रेम असंच चालू ठेवावं आणि सर्वांचा अशाच पद्धतीने वाढदिवस साजरा करावा अशी मी सर्व प्रदेशाध्यक्षांनाही विनंती करतो आणि मी थांबतो.